नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आपण आता दिवाळीच्या फराळाला सुरुवात केलेली आहे आणि आज मी तुम्हाला आहे ना अगदी सोप्या पद्धतीमध्ये रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळताच आणि करायला पण खूप खूप सोपे, एकदम अचूक असं प्रमाण सांगणारे, परफेक्ट असं. आता चला येथे बघा साहित्य घेतलेले दाखवते काय काय घेतलेले आहे ते. आता इथे बघा हे 2 वाटी भरून आहे ना अगदी बारीक असा 0 नंबरचा मी रवा घेतलेला आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला 1 वाटी इथे आता तुम्ही जर साखर घेतली ना 1 वाटीच घ्यायची, ती मिक्सरला बारीक करून घ्यायची, पण मी पिठी साखर घेतलेली आहे 1 वाटी. त्याच्यासाठी इथे बघा अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, त्याचा काळा जो भाग असतो काढून टाकलेला आहे. थोडेसे काजू आणि बदाम बारीक करून घेतलेले. आता तुम्हाला जास्त करायचे असतील तर याचाच अंदाज ठेवायचा आणि थोडी क्वांटिटी जास्त घ्यायची. चला गॅस पेटून घेऊ आणि गॅसवरती आता कढई ठेवते. आता सर्वात पहिले आपल्याला इथे ना खोबरं भाजून घ्यायचं आहे थोडंसं. आता हे खोबरं आणि आपल्याला काजू बदाम भाजून घ्यायचे, म्हणजे कसं लाडू टिकतो पण खराब वगैरे होत नाही. आता इथे बघा मी खोबरं आहे ना आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला कुठेच वाढवायचा नाही, कमी गॅसवरच सगळं साहित्य भाजायचं आहे. आता पुढे तुम्हाला सांगेल मला रवा भाजायला किती वेळ लागला असं. हे बघा थोडासा कलर चेंज झालेला आहे, जास्त लाल नाही करायचं, काढून घेऊ. आता इथे बघा त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे. आता हे काजू आणि बदाम थोडेसे मी तळून घेते आणि काढून घेते. हे पण जास्त लाल नाही करायचे आपल्याला. आता तुम्हाला घालायचे नसतील ना, नाही घातले तरी पण चालेल खोबरं आणि काजू बदाम. हे बघा ते पण थोडेसे नॉर्मल असे छान असे भाजून घेतलेले आणि कमी गॅसच आहे इथे. चला ते पण आता आपण काढून घेऊ. आता त्याच्यामध्येच इथे ना हे 2 वाटी रवा घातलेला आहे. आता रवा घातल्यानंतर आहे ना मी तुम्हाला वेळ सांगते किती लागलेला आहे. आता 2 वाटी रवा, तर हा रवा आहे ना अर्धा किलो असेल किंवा अर्धा किलोपेक्षा अगदी थोडासा नॉर्मल असा कमी असेल, तर मग किती वेळ लागला सांगते मी. 2-3 मिनटं झाले इथे रवा भाजून आणि आता इथे आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घालताना ना एक खटी सगळंच घालून नाही घ्यायचं, आपल्याला 2-3 टाईम थोडं थोडं घालायचं आहे. आता इथे बघा आता मी अजिबात गॅस कमी करणार नाही, तर हा रवा भाजण्यासाठी ना मला संपूर्ण 20 मिनटं लागलेली आहे. मी अजिबात गॅस मोठा केला नाही आणि एकदम कमी गॅसवरच भाजायचा. रव्याचा कलर पण खूप छान असा येतो. आणि चला आता इथे परत 2-3 मिनटं होऊन गेलेले, अजून मी थोडंसं तूप घालून घेते. हे बघा आणि एकदम परफेक्ट असं तुम्हाला मी प्रमाण सांगितलेलं आहे. 2 वाटी रवा, त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतली तर मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि पिठी साखर घेतली तर ती पण एकच वाटी घ्यायची, किंवा तुम्ही गोड कमी खाता असाल तर थोडीशी नॉर्मल कमी घ्यायची साखर आणि अर्धी वाटी तूप घालायचं. आता इथे बघा रवा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे आणि जे शिल्लक राहिलेलं ते तूप सगळं मी घालून घेतलेलं आहे. आता इथे 15 मिनटं होऊन गेलेले आहे आणि रवा पण छान फुललेला आहे, बघू शकता. आता इथे तुम्हाला मी दाखवते, अजिबात गॅस मी बघा कुठेच मोठा ठेवला नाही, अजिबात नाही. हे बघा गॅस बंद केलेला आहे. आता इथे बघा सगळा रवा भाजून झाल्यानंतर आपल्याला लगेच याच्यावरती पिठी साखर घालायची आहे, पण गॅस बंद केल्यानंतरच घालायची. आणि ही प्रोसेस आहे ना ती अगदी 1 मिनिटामध्येच करून घ्यायची, 1-1.5 मिनिटामध्ये त्याच्यामध्ये रव्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. पण लक्षात असू द्या, गॅस बंद करायचा नंतरच आपल्याला पिठी साखर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या पद्धतीने असा रवा लाडू बनवून बघा. चला इथे मिक्स करून झाल्यावर आहे ना आपल्याला हे छान असं दाबून ठेवायचं आहे. आता इथे कढई पण गरम, असा रवा दाबून ठेवला ना छान तो मस्त फुलतो पण आणि साखर पण छान हे होते. जास्त वेळ नाही आपल्याला गॅस चालू ठेवायचा. चला पूर्ण थंड होऊ देऊ आपण. आता हे बघा झाकून ठेवायचं आहे. आता इथे ना संपूर्ण अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, बघू शकता पूर्ण थंड झालेलं आहे. या पद्धतीने आपल्याला पिठी साखर घालून आहे ना हे बघा रव्यामध्ये आणि झाकून ठेवायचा. एवढा छान असा फुलतो पण आणि चव एकदम अप्रतिम लागते ह्या पद्धतीने केलं तर. चला आता इथे संपूर्ण बारीक झालं, सॉरी थंड झाल्यानंतर आहे ना आपल्याला आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. असं आपण लाडू बांधू शकता, पण अगदी अजून वेगळी थोडीशी रेसिपी आपण करतोय. आता थोडंसं आपण मिक्सरला फिरवू, म्हणजे थोडंसं आता इथे ना मी ना याच्यामध्ये इलायची घातलेली नाही, इलायची पावडर तर म्हटलं चला आता इथे ना 4-5-6 इलायची अशा मी सोलून घेते आणि याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता मिक्सरला आपल्याला जास्त नाही फिरवायचं बरं का, अगदी 1-2 सेकंद फिरवायचं फक्त, जास्त नाही फिरवायचं. नाही तर जास्त तुम्ही बारीक जास्त फिरवाल ना तर ते तूप आपलं गरम होईल आणि जास्त ओलसर होऊन जाईल. हे बघा बघू शकता अगदी नॉर्मल फिरवलेलं आहे मी मिक्सरला. चला ह्याच पद्धतीने सगळं असं मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे कसं अजून छान आपला लाडू चवीला पण छान लागतो आणि बांधायला पण छान येतो तो. आणि आता इथे ना हे बघा जे मी खोबरं भाजून ठेवलेलं होतं ना ते मी बारीक नाही केलं मिक्सरला. आता ते छान असं आपण भाजून घेतलेलं आहे, छान कुरकुरीत झालेलं आहे. आता ते मी असं हाताने चोळून घेते, थोडंसं बारीक करून घेते हे बघा. आणि ते पण मी याच्यामध्ये घालून घेते. आता तुम्हाला जर घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल, किंवा मग जास्त घालायचं असेल तर जास्त घालू शकता, किंवा मग थोडं कमी घालू शकता ह्या पद्धतीने.
आता मी थोडंसं घातलेलं आहे, कारण का मुलं असं पण आपण खोबरं वगैरे खाते नाही, तर खोबरं पण खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, तर म्हणून मी थोडंसं घातलेलं आहे. बघू शकता इथे छान असं ते बघा चुरून घेतलेलं आहे. लगेच चुरा होतो त्याचा, जास्त पण बारीक नाही करायचं. हे बघा, आणि इथे जे काजू बदाम आपण तळून ठेवलेले होते ते पण आता इथे मी घालून घेते याच्यामध्ये. हे बघा, ते पण ऑप्शन आहे, घातले तर घाला, नाही घातले तरी पण चालेल, घातलेच पाहिजे असं पण काही नाही बरं का ताईंनो. चला आता इथे बघा छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याचे तुम्हाला लाडू बनवून दाखवते पुढे. हे बघा, एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला. हे बघा, आता इथे काय करायचं आहे, थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला हे सारण आणि आपल्याला असा लाडू बांधून घ्यायचा आहे. एवढा छान येतो आपला लाडू पण, बांधता पण येतो आणि जास्त पण तूप होत नाही किंवा कमी पण तूप होत नाही. आता ठीक आहे, थोडंसं नॉर्मल तुमचं तूप कमी झालं तर तुम्ही एकदम 1-2 चमचा आहे ना थोडंसं गरम करून तूप टाकू शकता आणि लाडू बांधू शकता. किंवा मग थोडंसं आहे ना असं मिक्सरला थोडंसं जास्त फिरवलं तर अजून जास्त ओलसरपणा येतो त्याने, गरम होतं ना ते मिक्सरमध्ये, तर अजून मग तूप आपलं थोडंसं गरम होतं. हे बघा, असा छोटासा मस्त मीडियम आकाराचा लाडू मी बांधून घेतलेला आहे, बघू शकता. हे बघा, चला आता मी सगळे लाडू ह्याच पद्धतीने बांधून घेते आणि असा थोडासा बांधायचा आणि इथे बघा असा गोल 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 करायचा, छान गोल होतो या पद्धतीने, अजिबात असा वाकडा तिकडा अजिबात दिसत नाही, छान होतं. चला असे मी लाडू बांधून घेते आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली सांगा. चला लाईक करत चला, शेअर पण करत चला. आता याच्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास येणार आहे. चला इथे बघू शकता आपले सगळे लाडू तयार झालेले आहे आणि नक्की तुम्ही करून बघा या पद्धतीने, अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळ लागतो आणि ह्या पद्धतीने मी लाडू बनवून दाखवलेले आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.